कागल ते किनी टोलनाका या संपूर्ण महामार्गावर सध्या संथ गतीनं काम सुरू आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं महामार्गावरच्या कामामुळे रस्त्यावर सर्वच ठिकाणी अपुरे काम झालं आहे. किनी टोलनाक्यापासून येत असताना रस्त्याच्या कामामुळे सर्वच ठिकाणी खुदाई आणि रस्त्यावर बॅरिकेड्स लावले आहेत. त्यामुळे रात्री अपरात्री अपघात होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून या मार्गावर प्रकाश परावर्तक बसवा, तसेच हे प्रकाश परावर्तक रेडियम ठेकेदाराला लावण्याबाबत सूचना करा, अन्यथा ठाकरे पक्षाचे शिवसैनिक महामार्ग रोको आंदोलन करतील, असा इशारा उजळाईवाडी येथे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला निवेदनद्वारे करवीर तालुका अध्यक्ष राजू यादव यांनी दिला. यावेळी जिल्हाप्रमुख रवी किरण इंगवले उपस्थित होते. यावेळी विनोद खोत, राजू सांगावकर, कैलास जाधव, दत्ता फराकटे, योगेश लोहार, सचिन नागटिळक, सुनील पारपानी, दीपक पोपटानी, सागर साळोखे, योगेंद्र माने, रामराव पाटील, बाबुराव पाटील, अजित चव्हाण, देवानंद माने, भारत खोत, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी उजगावहून सुरेश मसुटे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.